किंवा आपल्याला कशा प्रकारे त्याचं उत्तर काढायचं आहे हे आपण बघूया. तर पहिले पुढे बघा, या ठिकाणी एका गावामध्ये तीन मंदिर असतात. हा, काय असतात?
तीन मंदिरे.
मंदिर असतात बरं का. हे पहिलं मंदिर आहे, हे दुसरं मंदिर आहे. मंदिर वाटतंय ना?
हो.
हा, हे मंदिर आहे आणि हे तिसरं मंदिर. तर त्या गावामध्ये तीन देवाची तीन काय आहेत?
मंदिर.
शेजारी शेजारी मंदिर आहे बरं का. आणि ह्या मंदिराच्या मध्ये काय नदी आहे.
नद्या.
आणि एक त्या गावातील महिला जी देवाची भक्ती करते, ती महिला काय करते, दररोज त्या मंदिराला जाऊन फुले वाहते.
फुले घालते.
तर तिच्या टोपलीमध्ये काही फुलं असतात, मग ती त्या प्रत्येक मंदिरामध्ये वाहत असते. बघा बरं, चित्र सगळ्यांना लक्ष लक्षात येते का?
हो.
हा, तर तिच्या टोपलीमध्ये काही फुलं आहेत, पण गंमत अशी आहे बरं, तर ती जेवढी फुलं घेऊन गेलेली आहे त्या नदीमध्ये गेल्यानंतर त्या नदीमध्ये गेल्यानंतर ती फुलं काय होतात?
वाटा.
दुप्पट होतात. मग समजा तर ती इथं या नदीमध्ये आली आणि तिच्या हातामध्ये जेवढे काही टोपलीमध्ये फुलं होती ती दुप्पट होतात. आणि ती पुन्हा त्यातले काही फुलं ते काय करणार, पहिल्या मंदिरामध्ये काही फुलं देवाला अर्पण करणार आणि काही उरलेले फुलं घेऊन ती परत काय करणार, पुढच्या नदीमध्ये जाणार. त्या नदीमध्ये गेल्यावर परत काय होईल, फुलं दुप्पट होतील.
वाटा.
मग त्यातले फुलं दुप्पट झाली, त्यातली काही फुलं परत ती काय करणार, दुसऱ्या देवाला ठेवणार आणि उरलेली फुलं घेऊन परत ती नदीमध्ये जाणार. त्या नदीमध्ये गेल्यावर परत काय होईल, फुलं दुप्पट होतील. आणि दुप्पट झाल्यानंतर जेवढी फुलं दुप्पट झालेली आहेत ती सगळी फुलं तिसऱ्या मंदिरात ती वाहणार देवाला. आणि मग तिथं फुलं एक फुलं एक बी शिल्लक राहणार नाही आणि मग ती टोपलं घेऊन घरी आपल्या परत येणार. तर आपल्याला आता विचार करून सांगायचं हे की ती घरातून निघत असताना किती फुलं घेऊन गेली होती आणि ती प्रत्येक मंदिरात किती फुलं ठेवते. हा,
सात.
सात. छान. आता तू सांग रे, ती इथून सात फुलं घेऊन गेली तर त्या पहिल्या मंदिरात किती फुलं ठेवली असेल?
सहा, आठ.
हा बर, सांग पुढे येऊन.
बघा,
ती सात फुलं घेऊन निघाली. हा बरोबर.
इथं सात आहे काय, आणि इथे येऊन चौदा होणार.
नदीमध्ये चौदा फुलं झाली, बरोबर.
हा, आणि ही चौदा फुलं इथं आठ ठेवणार.
आठ ठेवली, बर.
इथनं इथनं आता
उरली किती फुलं?
उरले सात. हा हा, सहा फुलं उरले.
सहा फुलं उरली ना? हा, नदीमध्ये गेल्यावर किती फुलं झाली?
बारा. बारा.
हा, शाबाश.
आणि इथं आठ ठेवणार.
तर बारा पैकी आठ फुलं दुसऱ्या मंदिरात ठेवली. हा, उरली किती?
उरले चार. चार.
चार. तर अशा प्रकारे आपण कोड्याच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या प्रकारची गणित गणित क्रिया, मग पेक्षा लहान, बरोबर, अशा प्रकारे आपण गणित क्रिया काय करू शकतो, सहजपणे शिकू शकतो. समजलं, लक्षात आलं? आता आणखीन अशा प्रकारचा आणखीन एक कोड आहे बघा, तर सगळ्यांनी लक्ष द्या. समजलं काय?
दोन.
झाड आहे दोन. झाड ओळखू येते का सगळ्यांना?
हो.
हा, हे बघा दोन झाड आहे आणि या झाडावरती काही पक्षी बसलेले आहेत. या झाडावरती, या झाडाला आपण नाव देऊया अ नाव आहे. हा, आणि हे दुसरं झाड आहे ते ब नावाचं झाड आहे. येते का लक्षात?
हो.
तर दोन्ही झाडावर काही पक्षी बसलेले आहेत आणि कोडं असं आहे की अ झाडावरचे काही पक्षी जर ब झाडावर उडून गेले तर त्यांची संख्या ही निमपट आणि दुप्पट होते. कशी होते? निमपट आणि दुप्पट. आणि समजा ब झाडावरचे काही पक्षी जर अ झाडावर उडून आले तर दोघांची संख्या कशी होते? समान होते. म्हणजे बघा आता इथं काही पक्षी बसलेले आहेत. किती बसलेले आहेत आपल्याला माहिती आहे का?
नाही.
नाही. पण आता कोणी काय सांगितलेलं तुम्हाला? अ मधले काही पक्षी ब वर गेले तर त्यांची संख्या निमपट दुप्पट होईल आणि ब वरचे काही आले तर समसमान होतील. तर दोन्ही झाडावर किती किती पक्षी बसलेले आहेत हे आपल्याला सांगायचं आहे. सांग बेटा.
ह्या झाडावर पाच आणि त्या झाडावर सात.
सहा. बरं, करून दाखव बघूया.
ह्या झाडावर पाच आणि ह्या झाडावर सात आणि मग इकडचा एक इकडं आला की चार, ही आठ झाली.
पाच पक्षी बसले आहेत. बर,
आठ झाल्यावर मग इकडचं इथं चार उरली
बरोबर. हा
आणि मग इकडचा एक आल्यावर
हा, आता हे निमपट आणि दुप्पट झाले, बरोबर.
हा.
आता ब झाडावरला अ झाडावर पक्षी आला तर काय समसमान होईल का?
हा.
ते कसं होईल सांग. तू ये रे. छान, शाबाश. एक तुला समजलं आहे का नाही?
हा.
तू करून दाखव रे आता.
हो का, यात आतले का नाही, यातले दोन पक्षी मी इकडे घेतले.
हा, अगोदर इथे किती होते? पाच होते म्हणते ते. या ठिकाणी किती होते?
सात.
सात होते. हा, आता या पाच मधला एक इकडे गेला, किती झाले इथं?
मग इथं आठ.
आठ झाले. आणि इथे किती उरले रे?
चार.
चार उरले का नाही? चारच्या दुप्पट आठ आहेत का?
हो.
बरोबर. मग आता बघा इथे किती आहेत? सात होते. या सात मधून एक इकडे आला तर इथे किती राहिले? पाच मध्ये एक मिळवा, किती झाले?
सहा.
सहा झाले. आणि सात मधून एक कमी झाला म्हणजे किती उरले?
सहा.
मग इथं सहा, इथं सात, दोन्ही बरोबर झाले का?
सहा. हो.
म्हणजे आपण विचारलं कोडं बरोबर तुम्हाला सहा का लक्षात?
हो.
हा, शाबास, छान.